नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. 60 वर्षाच्या किंवा 70 वर्षाच्या वयात या सवयी सोडा, नाहीतर तुम्ही दररोज कमकुवत व्हाल. वाढत्या वयानुसार शरीराच्या गरजा, क्षमता आणि रोगप्रतिकारक शक्ती हे बदलत राहते. 60 वर्षानंतर हे बदल स्पष्टपणे दिसून येतात, परंतु 70 वर्षाच्या वयात हे बदल अधिक जलद होत असतात. जर आपण यावेळी आपल्या जुन्या सवयी बदलल्या नाही तर या सवयी हळूहळू आपली शक्ती, रोगप्रतिकारक शक्ती आणि मानसिक आरोग्य खाऊन टाकतात. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया 70 वर्षाच्या वयात कोणत्या सवयी सोडणे खूप महत्त्वाचे आहे, अन्यथा शरीर, मन आणि हृदय दररोज कमकुवत होईल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला जराही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. नंबर 1 म्हणजे सकाळी उशिरापर्यंत अंथरुणावर पडून राहणे. 70 वर्षाच्या वयात झोपेची गुणवत्ता कमी होते. बरेच वृद्ध लोक बराच वेळ अंथरुणात राहतात. तोटे शरीरातील स्नायू आणि सांध्यामध्ये जडपणा येतो, रक्तभिसरण मंदावणे, आळस वाढणे आणि नैराश्य. योग्य मार्ग: पूर्णपणे झोप घेतल्यानंतर हळूहळू जागे व्हा. हलके स्ट्रेचिंग करा, योगा प्राणायाम करा. व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी सकाळचा सूर्यप्रकाश घ्या. बघा, याने तुम्हाला खूप फायदा होतो. आता बघा क्रमांक नंबर 2, नाश्ता वगळणे. बरे लोक असे मानतात की वृद्धापकाळात त्यांना भूक लागली नाही म्हणून ते नाश्ता वगळतात. याचे तोटे असे आहेत, रक्तातील साखर अचानक कमी होऊ शकते, चक्कर येऊ शकते, थकवा आणि अशक्तपणा, शरीराच्या स्नायूंना पुरेशी ऊर्जा मिळत नाही. आता योग्य मार्ग काय आहे ते बघा. हलका पण पौष्टिक नाश्ता करा. डालिया, ओट्स, पोहे, मूगडाळ, चिल्ला, हंगामी फळे, दूध किंवा दही घ्या. क्रमांक नंबर 3, रात्री उशिरापर्यंत जागे राहणे. TV पाहणे, मोबाईल वापरणे किंवा बोलत असताना उशिरापर्यंत जागणे हे देखील 70 वर्षापेक्षा जास्त वयात हानिकारक आहे. याने तोटे होतात, हृदयगती आणि रक्तदाब बिघडतो, मानसिक ताण आणि झोपेची गुणवत्ता बिघडते, दिवसभर थकवा लागतो, आळस येतो. याचा योग्य मार्ग असा असेल, रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान झोपण्याची सवय लावा. रात्री हलके लवकर जेवण करा. झोपण्यापूर्वी हे आपले जे स्क्रीन टाईम आहे तो कमी करा. म्हणजे स्क्रीन टाईम म्हणजे तुमचा मोबाईल पाहणे कमी करा. त्यानंतर क्रमांक नंबर 4, कमी पाणी प्या. मित्रांनो, वयानुसार तहान कमी होते. वृद्ध लोक अनेकदा कमी पाणी पितात. याचे तोटे असे होतात, निर्लज्जीकरण, बद्धकोष्ठता आणि पचन समस्या, रक्त जाड होणे किंवा हृदय आणि मूत्रपिंडावर दबाव येणे. याचा योग्य मार्ग असा आहे, दिवसभर कमी प्रमाणात पाणी पित राहा. नारळ पाणी, सूप, ताक यासारख्या निरोगी फळे समाविष्ट करा.
आता बघा यानंतरचा क्रमांक नंबर 5, जास्त मीठ आणि साखर. होय मित्रांनो, ही गोष्ट गांभीर्यपूर्वक बघा. 70 वर्षापेक्षा जास्त वयात चव कमी झाल्यामुळे बरेच लोक जास्त मीठ आणि साखर खाऊ लागतात. याचे तोटे असे होतात, रक्तदाब वाढतो, हृदय आणि मूत्रपिंडीवर परिणाम होतो, मधुमेह नियंत्रण बिघडते. यासाठी योग्य मार्ग असा वापर करू शकता. मीठ 5 ग्रॅम आणि कमीत कमी साखर, ताजी फळे, सॅलड किंवा औषधी वनस्पतींची चव वाढवू शकता. यासोबतच आता पुढचा क्रमांक आहे तो म्हणजे क्रमांक नंबर 6, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधी घ्या. म्हणजे मित्रांनो, या वयात स्वतःहून औषध घेणे खूप धोकादायक ठरते. याचे तोटे असे होतात, औषधाचे दुष्परिणाम, मूत्रपिंड आणि यकृताचे नुकसान, चुकीचे औषध घेतल्याने होणारे गंभीर परिणाम. आता यासाठी योग्य मार्ग, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच प्रत्येक औषध घ्या, नियमित आरोग्य तपासणी करा. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा क्रमांक नंबर 7, खूप जास्त तळलेले किंवा पॅकेटले आपण अन्न खातो. मित्रांनो, 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींनी शरीराला हलके आणि पचण्याजोगे अन्न खावे. त्यासाठी तुम्ही पॅकेटचे टाळावे. याचे तोटे असे होतात, कोलेस्ट्रॉल आणि आपले जे शरीरात जे एन्झायटी आहे ते कमी होते, याने आपल्याला डिहायड्रेशनसुद्धा होऊ शकते. आम्लता, बद्धकोष्ठता, गॅस, हृदय आणि यकृतीवर दबाव येतो. यासाठी योग्य मार्ग असा अवलंबू शकता. उकडलेले, वाफवलेले किंवा हलके शिजलेले अन्न, ताज्या भाज्या, डाळी किंवा फळे या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. क्रमांक नंबर 8, बसून राहणे, निष्क्रिय जीवनशैली. मित्रांनो, 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीमध्ये सक्रिय राहणे आणखीन महत्त्वाचे आहे. तोटे, स्नायू कमकुवत होणे, पायामध्ये रक्तभिसरण कमी होणे, हृदयरोगाचा धक्का जो आहे तो कमी होणे. योग्य पद्धत, हलके चालणे, स्ट्रेचिंग करणे, योगा करणे, स्वतः लहान सहान घरातील काम करणे, दिवसातून 1 ते 2 तासांनी थोडे थोडे चालणे हे खूप चांगले ठरू शकते. आता बघा क्रमांक नंबर 9, ताण आणि नकारात्मक विचारसरणी. वयानुसार कुटुंब आणि समाजातील बदलत्या परिस्थिती आपल्या वृद्धातामध्ये ताण आणि एकटेपणा वाढवू शकतात. त्यामुळे तोटे होतात, जसे की कमकुवतपणा, रोगप्रतिकारक शक्ती, हृदय आणि मेंदूवर परिणाम, नैराश्य आणि चिंता. योग्य पद्धत ही असेल, कुटुंब आणि मित्रांशी बोला, ध्यान करा, हसा, विनोद करा, भजन कीर्तन, छंद हे सर्व स्वीकारा. क्रमांक नंबर 10, हे खूप महत्त्वाचं आहे. जुन्या सवयी सोडण्यात संकोच. होय मित्रांनो, 70 वर्षाच्या वयातही बरेच लोक 40-50 वर्षाच्या वयात असल्यासारखे जगण्याचा प्रयत्न करतात. जड काम, जड अन्न, जुनी दिनचर्या, तोटे, शरीरावर अवयवावर अनावश्यक दबाव, रोगप्रतिकारक शक्ती कमी असले तरी अशा काही गोष्टी करणे ज्यामुळे त्याला पूर्णपणे हार्म होऊ शकतं, हे पूर्णपणे चुकीचं आहे. यासाठी योग्य मार्ग आहे, वयानुसार जीवनशैली बदला, डॉक्टर किंवा पोषण तज्ज्ञांचा सल्ला घ्या.
आता बघा क्रमांक नंबर 11, वेळेवर आरोग्य तपासणी न करणे. मित्रांनो, 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीने वर्षातून किमान 1 ते 2 वेळा संपूर्ण शरीर तपासणी करणे अति आवश्यक आहे. याचे तोटे असतात, आजार उशिरा वाढतात, उपचार कठीण आणि महागडे असतात. मग याला योग्य मार्ग काय आहे ते बघा. रक्तदाब, साखर, कोलेस्ट्रॉल, मूत्रपिंड, यकृत तपासणी, डोळे, दात, कान तपासणी देखील करा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला तो कसा वाटतो कृपया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. क्रमांक नंबर 12, पडण्याची भीती आणि आत्मविश्वासाचा अभाव. अनेक वृद्ध लोक चालण्यास घाबरतात, पडण्याची भीती असते. याचे तोटे होतात, स्नायू आणि हाडे कमकुवत होतात, आत्मविश्वास कमी होतो. यासाठी योग्य मार्ग असा आहे, चालण्यासाठी काठीचा आधार घ्या, घरी छोटे छोटे कामं करा किंवा चालण्यात संतुलन करा. एवढंच नाही तर आता जे क्रमांक नंबर 13 आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. एकटेपणा आणि सामाजिक अलगाव, कुटुंबापासून दूर राहणे, मित्रांशी कमी संपर्क येणे याचा आरोग्यावरही परिणाम होतो. याचे तोटे होतात जसे की नैराश्य, मानसिक ताण किंवा आपल्या तीक्ष्णतेचा अभाव. याचा योग्य मार्ग आहे क्लब, मंदिर, समाजसेवा, छंद, गट, मुले, नातवंडसोबत वेळ घालवणे. यानंतर क्रमांक नंबर 14, धार्मिक आध्यात्मिक उपायांकडे किंवा उपक्रमाकडे दुर्लक्ष करणे. मित्रांनो, 70 वर्षाच्या वयापेक्षा जास्त असलेल्या लोकांनी आपल्या मनाला स्थिर आणि शांत ठेवण्यासाठी त्यांना जी शक्ती मिळते ते धार्मिक कार्य केल्याने किंवा योग्य वेळेला योग्य व्यक्तींसोबत बोलल्याने. याचे तोटेसुद्धा भरपूर आहेत. मानसिक अस्वस्थता होते, झोप आणि तणावाची याने समस्या येते. याचा योग्य मार्ग आहे दररोज प्रार्थना करणे, ध्यान भजन करणे, योग्य सकारात्मक राहणे. क्रमांक नंबर 15, संतुलित आहाराचा अभाव. आता काय गरज आहे याचा विचार करून बरेच वृद्ध लोक त्यांच्या आहाराबद्दल किंवा जे आहार आहे त्याबद्दल बेफिकीर होतात. हाडे आणि स्नायू कमकुवत होतात, त्यांना अशक्तपणा येतो, यामुळे भरपूर त्यांना रोगराई पसरते किंवा तो खूप जास्त जो वृद्ध आहे तो अशक्त फील करू लागतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या आहाराकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे, कारण हाडे जर मजबूत असतील तरच बाकीच्या गोष्टी लवकरात लवकर चांगल्या होतील. जर तुम्ही या सवयी लवकर सोडल्या आणि संतुलित सक्रिया केल्या तर सकारात्मक जीवनशैली स्वीकारली तर तुम्ही 80 ते 90 वर्षाच्या वयातही खूप निरोगी आणि आनंदी स्वावलंबी राहू शकता. मुख्य संदेश 70 वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या व्यक्तीसाठी आहे आणि जे लोक याच्यापेक्षा जास्त आहेत किंवा जे 60 वयापर्यंत आहेत त्यांनीसुद्धा या गोष्टी फॉलो कराव्या, कारण त्यांच्यासाठीही खूप फायदेशीर आहेत.